भायखळा येथील राणीच्या बागेत जिराफ, झेब्रा, पांढऱ्या सिंहासह विदेशी प्राणी आणणार, आयुक्त भूषण गगराणी यांची माहिती.
जिजामाता भोसले उद्यान जे सर्वांचं आकर्षण आहे, त्या ठिकाणी अतिरिक्त दहा एकर जागा मुंबई महापालिकेला आता ताब्यात आलेली आहे. या ठिकाणी एक्झॉटिक झू त्याचा आता निविदा आपण प्रसिद्ध करत आहोत आणि मला वाटतं या वर्षामध्ये त्या एक्झॉटिक झूच्या कामाला देखील सुरुवात होईल. त्याची देखील तरतूद या ठिकाणी आम्ही केली आहे. शक्य झालं तर जिराफ, झेब्रा, व्हाईट लायन अशा पद्धतीचे प्राणी त्या ठिकाणी आणावेत असा एक्झॉटिक झूमधला हा आमचा संकल्प आहे.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.